जायखेडा ईश्वर मळा देवस्थान सभा मंडप बांधकाम निकृष्ट दर्जाचे, ग्रामस्थांमध्ये नाराजी. जायखेडा येथील ईश्वर मळा देवस्थान सभागृहाचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याने गावातील प्रतिष्ठित नागरिक गणेश शेवाळे, संभाजी जगताप, निवृत्ती गायकवाड तसेच ग्रामपंचायत सदस्य मच्छिंद्र खैरनार, योगेश नंदन, संदीप मोरे, भूषण मोरे यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. सभागृहाच्या बांधकामामध्ये निकृष्ट दर्जाच्या साहित्याचा वापर होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. सभागृहातील काँक्रिटीकरणासाठी 2 ते 3 इंच काँक्रीट वापरण्यात आले आहे. तसेच सभागृहासमोरील जागेवर व्यवस्थित पिचिंग न करताच गट्टू लावण्यात असल्याचे ग्रामस्थांनी तीव्र आक्षेप घेतला आहे. जोपर्यंत कामाचा दर्जा सुधारत नाही तोपर्यंत काम थांबवून ठेवण्यात येईल, असा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिला. यावेळी गावातील अनेक नागरिक आणि ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. त्यांनी या निकृष्ट कामाबद्दल नाराजी व्यक्त करत काम तात्काळ थांबवून ते चांगल्या दर्जाचे करण्याची मागणी केली आहे. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.
आज ईश्वरमळ्यामध्ये आम्हाला प्रत्यक्ष पाणीसाठी बोलवण्यात आलं आणि इथे प्रत्यक्ष पाणी केली तर डोममध्ये जे कॉन्क्रिटीकरण करण्यात आलेलं आहे, याच्या खाली कपची मल्चिंग झाली पाहिजे होती, ती केलेली नाही आहे. सरळ सरळ मातीवरतीच 2 इंची लेअर दिसतोय इथं आणि डोमच्या पुढच्या बाजूला जे गट्टू बसवण्याचं काम चालू आहे तिथं सुद्धा प्रेसिंग करायला पाहिजे होती पाणी मारून, ती झालेली नाही आहे. ग्रामस्थ नाराज आहेत. आम्हाला लोकप्रतिनिधींना इथं बोलून आणि त्यांनी सांगितलं तर ते थोडंसं याच्यात सुधारणा करून कॉन्ट्रॅक्टर वर्गाने व्यवस्थित काम करून घ्यावं अशी ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही कॉन्ट्रॅक्टरांना विनंती करतो की त्यांनी चांगल्या पद्धतीने काम करून घ्यावं आणि जनतेचा रोष उडून ना घ्यावा. आम्हालाही त्या संदर्भात थोडा त्रास होतो, हेही त्यांनी लक्षात घ्यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आम्ही आणि त्यांनी चांगलं काम करून द्यावं.
सदर जायखेडा येथील ईश्वर मळ्यात जे डोमचं काम चालू आहे तिथं सगळं निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे, तरी याचा पुनर्विचार करावा आणि हे काम पूर्ण व्यवस्थित झालं पाहिजे. या संदर्भात काहीतरी कार्यवाही व्हावी. तसंच पुढे जे रोम याचं काम चालू आहे गट्टू बसवण्याचं, तिथंसुद्धा एकदम निकृष्ट काम केलं आहे. तिथं त्यांनी जरा रोलिंग करायला पाहिजे, ती रोलिंगसुद्धा झालेली नाही.